आत्मारामजी कांबळे तुम्ही स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे. सुजय तांबे यांनी सुद्धा, सुजयजी तांबे, मुकेश दादा तुम्ही सुद्धा स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे या ठिकाणी.
ये आपल्या हा धर, हे धर तुझ्या हातात, तुझ्या हातातून कुठं गेलं आपल्याच तुमच्या ऐकलं
तुझ्या टीमचंच आहे. एक बॅग आणायची ना त्याच्यामध्ये.
त्याच्यातच ठेवा.
धन्यवाद.
जरा मोबाईल ओपन कर ना, तुझा मोबाईल ओपन कर ना. ग्लिच होतोय काय बघायचं.
डीजे कृष्णा मकलेसर बाजार, डीजे कृष्णा मकलेसर बाजार.
युट्यूब ओपन कर. उन्हात ना जो काही समजत नाही.
हे तिकडे घेऊन जातो. हे हा साईडला ठेवा रे. दोघात एक घ्या रे.
आला नाही.
हॅलो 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 आपल्या आपल्या गावचे संतोषजी काळमरे आपल्या गावचे उपसरपंच यांचं इथे आगमन झालेलं आहे, तरी मंडळाकडून त्यांचं हार्दिक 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 अभिनंदन.
एक मिनिट थांब.
घे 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 ना, समोर ये ना, समोर ये ना तू.
हॅलो हॅलो सुशांत सुशांत बास कमी कर बास. हॅलो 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 थोडं खरखर कर.
हो माहिती आहे, माहिती आहे.
बास जास्त.
दादा इकडे थोडं करा, इकडे
हॅलो हॅलो बरोबर, थोडासा कमी कर थोडा.
आपली सगळ्यांना पुन्हा एकदा तुम्ही आमच्या उद्घाटनासाठी या या या.
बास हा थोडा होतो अजून, ठीक आहे.
आज तुम्ही उपस्थिती दाखवली, खरोखर तुमचं एकदा ए पी एलकडनं आयनी प्रीमियर लीगकडनं पुन्हा एकदा खरोखर स्वागत. आणि या ठिकाणी जो उद्घाटनाचा समारंभ आहे, वेळात वेळ काढून या ठिकाणी आम्हाला सुरुवात करून देत आहे. पुनश्च तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तुम्ही ही रिबीन हे करून आम्हाला मोकळं करायचं आहे आणि टॉस उडवून घ्यायचं आहे. आणि आपली ए पी एल अशीच वर्षानुवर्ष मोठी व्हावी आणि काहीतरी वर्षानुवर्ष वेगळी
हॅलो
वेगळा काहीतरी.
ऐक ना
हा
टॉस कोणाकडून घेऊया? दुसऱ्याकडून घेऊया. सगळ्यांना मान्य.
कॉईन दे, कॉईन दे.
गौतम कांबळे, गौतम कांबळे.
हॅलो हॅलो दोन्ही संघाच्या कर्णधारांनी आणि संघ मालकांनी उपस्थित राहायचं.
नाही नाही नाही, आज या ठिकाणी
ए
फायटर्सचे कर्णधार तसेच ओनर तसेच
ए माईक
ए माईक दे राजेश दा.
अविनाश इलेव्हनचे कर्णधार तसेच ओनर दोन्ही संघाच्या कर्णधारांनी.
ए राजेश,
दोन मिनिटं येत आहे, दोन मिनिटं, एक आलोच नाही.
हॅलो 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 हॅलो
ए टॉससाठी पैसे
दिले दिले दिले.
हॅलो या ठिकाणी कानेरे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ओनर आणि कॅप्टन एका साईडला.
उद्घाटन करून दिलेलं आहे.
दिलेला हा पर्व चौथा
हा पर्व चौथा आहे ए पी एलचा. दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करत असतो आणि ह्या वर्षी आम्ही युट्यूब लाईव्ह सुद्धा केला आहे.
आम्ही आम्ही प्रयत्न करत असतो आणि ह्या वर्षी कारण असं झालं की पोरं आपली खेळतात, नक्की सगळी पोरं चांगली आहेत, सगळी पोरं त्याच ताकदीने खेळत असतात, पण आपला हा खेळ कुठे दिसत नाही, लोक आपल्याला ऑब्झर्व करत नाही.
कारण असं झालं आपली नक्की सगळी पोरं चांगली आहेत, सगळी पोरं त्याच ताकदीने खेळत असतात, पण आपला हा खेळ कुठे दिसत नाही, लोक आपल्याला ऑब्झर्व करत नाही.
म्हणून फक्त एक ठप्पा पडलाय की आयनी गावात फक्त अंडरमच चालतं, पण नाही, आम्ही ते वेगळ्या माध्यमातून आम्ही दाखवून देतोय की आम्ही जसं अंडरमध्ये आम्ही माहीर आहोत तसं आम्ही ओरममध्ये सुद्धा माहीर आहोत आणि त्यासाठीच हा युट्यूब लाईव्ह असेल आमचा.
म्हणून फक्त एक ठप्पा पडला की आयनी गावात फक्त अंडरमच चालतं, पण नाही, आम्ही ते वेगळ्या माध्यमातून आम्ही दाखवून देतोय की आम्ही जसं अंडरमध्ये आम्ही माहीर आहोत तसं आम्ही ओरममध्ये सुद्धा माहीर आहोत आणि त्यासाठीच हा युट्यूब लाईव्ह असेल आमचा.
की लोकांनी बघावं, कोणता एक तरी प्लेअर माझा हा स्टार व्हावा, हाच एक एक त्याच्या मागे आमचा उद्देश आहे. आणि खरोखर तो गावाचा, तो वाडीचा आणि त्याच्या आई वडिलांचं नाव उज्ज्वल करेल आणि त्याच्या पाठीशी तुम्ही आम्ही सगळेच असणार आहोत ह्याबद्दल शंकाच नाही. पण हा पर्व चौथा आहे आणि ह्या सकाळी तुम्ही आम्हाला प्रार्थनीय भेट दिली, खरोखर तुमचा कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि बरोबर ह्या ए पी एल तर्फे तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. पण ह्या पर्व चौथेबद्दल तुम्हाला दोन शब्द मनोगत व्यक्त करायचं आहे. आणि हा
हा एकंदरीत तुम्ही सगळा प्रवास जर बघितला,
गेले पंधरा दिवस झाले आम्ही सुद्धा
मुंबई ठिकाणी असल्यामुळे आम्हाला वेळ देता आला नाही.
पण जी स्थानिक पोरं आहेत, खूप ह्या
ग्राउंडसाठी मेहनत घ्यावी लागते. आपल्याकडे पुरेसा तसा ग्राउंड नाही आहे आणि त्या पद्धतीने नियोजन करायला लागतं.
पंधरा दिवस झाले
आमचं नियोजन चालू आहे
आणि
आपण याच्यामध्ये काय प्रगती करू शकतो, आणखी काय वेगळं करू शकतो, एक तुमच्याकडनं थोडीशी एक माफक अपेक्षा आहे की काहीतरी योगदानाबद्दल आम्हाला दोन शब्द बोलून जाल
असं
अपेक्षा करतो.
या ठिकाणी आयनी गावाचं हे ए पी एलचं चौथं पर्व आहे. खरं तर ग्राउंडची व्यवस्था आपल्याकडे नाही आहे. आता उद्या मुंबईला आपली मिटिंग आहे गावची आणि मुंबई मंडळाची, त्याच्यामध्ये आमची चर्चा होईल आणि आपण पुढल्या वर्षी तुमचं नवीन ग्राउंडमध्ये खेळायला मिळेल अशी व्यवस्था आणि तुम्हाला या पर्वासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आणि पहिला या पर्व चौथामधला पहिला सामना प्रबुद्ध फायटर वर्सेस आणि अविनाश इलेव्हन, दोन्ही संघ मालकाने या ठिकाणी उपस्थित, दोन्ही कर्णधारांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं. कर्णधार दोन्ही कर्णधार या ठिकाणी उपस्थित झाले. मी साहेबांना विनंती
टॉस टॉस
गौतम साहेब, मी तुम्हाला विनंती करतो की हा पहिल्या मॅच पहिल्या सामन्याचा टॉस करायचा. दोन्ही दोन्ही संघ
आणि थोडा थोडा इथे आपल्या थोडा चालू होतोय. नाणेफेक जिंकलेलं आहे. राष्ट्रगीत लावायचं. विनंती आहे, जागेवर उभं राहायचं. इथे या ठिकाणी राष्ट्रगीत होते.
आणि फायनली टॉस झालेला आहे आणि आता मॅचला सुरुवात होते.
सर्व आयनी गावची मुलं आहेत, प्रत्येक वाडीतील मुलं आहेत.
अरे इकडे या ना, लाईनीत राहा ना.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
मध्ये जर बघितलं आपण तर हा थरार जो आहे सोनेकेश रमजे कुठे असेल, घाणेकर, सोनेकेश घाणेकर कुठे असेल त्याने पॅव्हलियनमध्ये संपर्क साधायचा आहे.